मी ज्यावेळी असं बोलेन त्यावेळी तुम्ही तिथं तिथं हात ठेवायचा आहे. ज्यावेळी ग्लास म्हणेन त्यावेळी पटकन ग्लास उचलायचा आहे. दोघींच्यापैकी कोणतरी एक जण ग्लास उचलणार, बरोबर का? आणि ज्या कोण ग्लास उचलतील त्या फायनलसाठी सिलेक्ट होतील. हा सेमीफायनलचा राऊंड आपला सुरू आहे. वेळेची आपल्याकडे मर्यादा आहे, ठीक आहे. ग्लास ज्यावेळी म्हणेन ते पटकन उचलायचा आहे. ज्यांच्या हातात असेल ते आता इथं थांबतील, आपण त्यांना फायनलसाठी लगेच घेणार आहोत, ठीक आहे. नंतर तक्रार चालणार नाही, मी हातात घेतलं होतो, माझ्याकडे डिस्काउंटच घेतली, ते फाटलं बघा, मी धरलो होतो, सगळं खेळ संपला होता तरी तिनं वटली, असं काय नको. तुमचं तुम्ही ठरवायचं काय ते. ओके, कळलं? सुरुवात करूया. डोकं, डोळे, खांदा, कंबर, गुडघे, अंगठा, डोकं, डोळे, खांदा, कंबर, गुडघे, अंगठा, डोकं, डोळे, खांदा, कंबर, कंबर, डोकं, डोळे, खांदा, कंबर. अहो फसवला ना, फसवला ना, फसवला. काय रे? हा? चला, डोकं, डोळे, खांदा, कंबर, गुडघे, अंगठा, डोकं, डोळे, खांदा. सन्मान्य पृथ्वीराज बाबा पाटील यांच्या सौभाग्यवती आदरणीय पाटील मॅडम या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. त्यांचं देखील या ठिकाणी मनपूर्वक स्वागत आहे. जरा जोरदार टाळ्यांचा आवाज आला पाहिजे. होम मिनिस्टर या कार्यक्रमाच्या माध्यमातून अनेक ठिकाणी त्यांनी या ठिकाणी महिलांना व्यासपीठ देण्याचं काम केलेलं आहे. आदरणीय पाटील मॅडमचं देखील या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. Navhind प्रतिष्ठानच्या वतीनं आगतम, स्वागतम, सुस्वागतम, सहस्वागतम, मनपूर्वक स्वागत. जा जोरदार टाळ्यांचा आवाज. चला सुरुवात करूया. डोकं, डोळे, खांदा, कंबर, गुडघे, अंगठा, डोकं, खांदा, कंबर, गुडघा, अंगठे, डोकं. आवाज फसवते सारखं. डोळे, खांदा, कंबर. तुम्ही म्हणणार एवढं सगळं करायलाय, बक्षीस एवढं सोपं असतंय. गुडघा, अंगठे, डोकं, डोळे, खांदा, कंबर, गुडघा, अंगठा, डोकं, खांदा, कंबर, ग्लास. आता काय करायचं? ग्लास त्यांच्याकडे आहे तिकडे.
आता काय करायचं? ठीक आहे का, हरकत नाही. चला, ज्या सेमीफायनलला तयार आलेले आहेत त्यांना आपण पाटील मॅडमांच्या हस्ते आपण बक्षीस देऊया. सेमीफायनल आलेल्या सर्व ताईंना विनंती आहे, आपण या ठिकाणी बक्षीस घ्यायचं आहे. म्युझिक. कार्य सुरू आहे आणि संस्थापक अध्यक्ष ज्यांनी खऱ्या अर्थानं सांगली जिल्ह्यामध्ये सामाजिक चळवळीमध्ये खूप असं मोठं योगदान दिलेलं आहे, संस्थापक आदरणीय स्वर्गीय आप्पासाहेबजी काटकर, अशोकजी तावसी, बाबूराव माने, त्याचबरोबर त्यांचे सर्व सहकाऱ्यांनी खऱ्या अर्थाने 69 वर्षापूर्वी छोटंसं रोपटं उभारलं आणि त्याचं वटवृक्षात रूपांतर झालेलं आपण या ठिकाणी अनुभवतो आहोत. सांगली जिल्ह्याच्या आणि महाराष्ट्राच्या सामाजिक क्षेत्रामध्ये, सामाजिक चळवळीमध्ये या मंडळीने खूप मोठं मोठं योगदान दिलेलं आहे. खास करून या ठिकाणी सेमीफायनल आलेल्या सर्व ताईंना आपण या ठिकाणी बक्षीस देत आहोत. आदरणीय पाटील मॅडमांच्या हस्ते जोरदार टाळ्यांचा आवाज.
वरती सरदारीचा मोर नाचरा हवा, संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
काय भारी, एकदम झकास. सांगली जे अविरतपणे अखंडितपणे महालक्ष्मी आटा चक्कीचा मोठा जो ब्रँड आहे, सर्व सांगलीकर खऱ्या अर्थानं महालक्ष्मी आटा चक्की आनंदानं स्वीकारत असतात. त्यांच्याकडून या ठिकाणी खूप असे आकर्षक बक्षीस आपल्याला देण्यात आलेले आहेत. चला, आता फायनलचा आपण राऊंड घेणार आहोत. दुसरा क्रमांकात मिळाला का? या की इकडं. कसं वाटला कार्यक्रम तुम्हाला? आनंदाला सहभाग कसा घेतला, काय सांगा की जरा. तिकडे कुठं चालला? इकडे या की. मी तिकडे चाललो, त्यांनी तिकडे चालले. हाय, 20 मिनिट राहिलेत आपल्याकडे, वेळेत संपवायचं आहे. लक्ष माझ्याकडे, काळजी करू नका. चला, हां,
कार्यक्रम फार खूप छान वाटला. मी कधी जास्त एवढे कार्यक्रमात भाग घेत नव्हते, पण आज मी उत्साहानं भाग घेतला. मला फार आनंद झाला.
धन्यवाद. तुमचं असंच सहकार्य नेहमी पाठीशी राहिलं पाहिजे. चला, आता काय करायचं सांगतो तुम्हाला. फायनल आपण आपला राऊंड या ठिकाणी होतो आहे आणि कोण प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक कोण मिळवतोय ते देखील आपण आज बघणार आहोत. जर इथंपर्यंत या इकडं जागा आपल्याकडे आहे भरपूर. ओके,
नंबर एक नंबर वाटतं
बक्षीस कोणाला मिळालं असं वाटतंय?
मला.
तुम्हाला मिळालं असं वाटतंय? चांगली गोष्ट, मनातलं बोलल्या तुम्ही. पण नवहिंद प्रतिष्ठानच्या वतीने ते सलग तिसरं वर्ष आहे की मी आलोय कार्यक्रमाला, माता भगिनींसाठी कार्यक्रमाचं चांगलं आयोजन केलेलं आहे. काय सांगाल नवहिंद प्रतिष्ठानच्या साठी?
नवहिंद प्रतिष्ठान प्रत्येक वेळेला महिलांसाठी काय ना काय तर व्यासपीठ तयार करतच असते आणि अजून त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा.
धन्यवाद आहेत.
चांगलं वाटलं.
चला, आपल्या तर परिवारातल्या आहेत, कसं वाटतं तुम्हाला?
खूप छान वाटतंय. कसं आहे, येणार नव्हतो आम्ही, म्हणजे हिचं बाळ लहान आहे 3 महिन्याचं. मग मावशीला बोललो जातं घेऊन, नाही नाही काय गरज नाही जायची, ग बस. मी म्हणलं असू दे का, जाऊन येतो, फक्त मामाच्या आग्रहासाठी, बंड्या मामासाठी आलोय इथं.
कुठले मामा?
शंभूराज काय.
शंभूराज मामासाठी आले. वा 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 वा. बादशाह ठिकाणी जबरदस्त डान्स झाला ना मगाशी, एकदम जबरदस्त. मामा तुमचे बादशांचा डान्स बघायला होता का तुम्ही? तिकडं पाहुण्याच्या बरोबर होता वाटतं. डान्स झाला जबरदस्त. आणि सासा सुनांचं तर काय विचारू नका, आता होता वाटतं ते तिकडं काय अभिनय एकदम जबरदस्त झाला. कसं वाटतं आज कार्यक्रमासाठी आलेत, आनंद खूप घेतलेला आहात तुम्ही, कसं वाटतं?
खूप छान वाटतंय, मस्त.
यापूर्वी असा कधी परफॉर्मन्स केला, डान्स परफॉर्मन्स?
नाही.
वा. तुमचे हे कुठे आहेत? संदीपराव ना, बरोबर काय? कुठे आहेत संदीपराव? कुठं आहेत? जवळच आहेत होय. हे बक्षीस घ्यायला पाहिजे, घेऊन जा, वजं घेऊन जायला पाहिजे. जवळ आलेत हळूहळू हळूहळू. मगाशी इकडे होतं ना, आता इकडे हळूहळू तिथं पण येणार तुम्ही आता. वा, कसं वाटतंय तुम्हाला आज फायनलपर्यंत तुम्ही आलेला आहात आणि आपल्या नवहिंद प्रतिष्ठानबद्दल काय सांगाल? इतकं छान आयोजन सर्व आपल्या महिलांसाठी केलेलं आहे.
खूप छान वाटते. महिलांसाठी असेच वेगवेगळे कार्यक्रम प्रत्येक वर्षी होत जावे आणि त्यांना म्हणजे <laughs> त्यांना पण वाटचालीसाठी शुभेच्छा. आणि
धन्यवाद. बघा, तुम्हाला शुभेच्छा मिळाल्या आहेत, लक्षात घ्या संदीपराव. पडल्या म्हणतं प्रतिष्ठानचं कुठलंही काम म्हटलं की आगा आलो मग काम आहे म्हणायचं लगेच. वा.
खूप छान वाटतंय.
आणि शेवटी डायरेक्ट तुम्हाला उखाणा चांगला घेतल्यामुळे एंट्री मिळाली तुम्हाला.
हो, नवप्रतिष्ठान येऊन हे खूप छान कार्यक्रम करत आहे, कारण स्त्रियांना प्रोत्साहन मिळत आहे त्यामुळे, आणि हे असेच करत राहावे ही माझी इच्छा.
आणि याच प्रेरणेतून खऱ्या अर्थानं स्वर्गीय आप्पासाहेबजी काटकर त्यांच्याच विचाराचा आणि खऱ्या अर्थानं सामाजिकतेचा वारसा घेऊन या ठिकाणी अखंडितपणे शंभूराजजी काटकर नवहिंद प्रतिष्ठानचे अध्यक्ष आहेत, शिवसेनेचे जिल्हा उपाध्यक्ष आहेत, त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी अविरतपणे अखंडितपणे हा कार्यक्रम या ठिकाणी होतो आहे. आमचे मित्र मार्गदर्शक शिवराजजी काटकर आहेत, त्याचबरोबर सर्वच आमचे नवहिंद प्रतिष्ठानचे सर्वच सन्मान्य सदस्य पदाधिकारी सर्वांचाच उल्लेख करण्यासाठी पण निश्चितपणाने या ठिकाणी अतिशय आनंद वाटला की एका दिवसाचा 2 तासाचं 3 तासाचं जर कार्यक्रमाचं आयोजन असेल तर प्रचंड मेहनत घ्यावी लागते. 1 महिना 2 महिना 3-3 महिने कार्यक्रमाचं आयोजन करावं लागतं, धडपड करावी लागते. सर्व आणि इथं आपल्या 14 मे पासून या ठिकाणी आपला आज 18 मे आहे, रोज दररोज या ठिकाणी कार्यक्रम आहेत. खऱ्या अर्थानं Navhind प्रतिष्ठानचे सर्व सदस्य आहेत, ते पदाधिकारी आहेत, त्यांचं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. जरा जोरदार टाळ्यांचा पुन्हा एकदा आवाज सर्वांसाठी आला पाहिजे. आपल्या सर्व कार्यकर्त्यांसाठी दादा, आहट का कोई मोल नहीं होता, कुछ रिश्तों का कोई तोल नहीं होता, लोग तो मिल जाते हैं हर मोड़ पर, लोग तो मिल जाते हैं हर मोड़ पर, हर कोई आपकी तरह अनमोल नहीं होता, हर कोई आपकी तरह अनमोल नहीं होता. त्यामुळे अनमोल संधी या ठिकाणी Navhind प्रतिष्ठाननं खास माता भगिनींच्यासाठी दिलेली आहे. आपल्या माता भगिनी बोलता झाल्या पाहिजेत, त्यांच्यामध्ये धाडस निर्माण झाला पाहिजे, स्टेजवरती बोलता यावं यासाठी त्यांच्या कलागुणांना तुमच्या वाव दिला पाहिजे, त्यासाठी हा खाटाटोपा आहे, त्यासाठी हा सर्व प्रयत्न आहे. ठीक आहे, आपण आता फायनलच्या राऊंडकडे या ठिकाणी आलेला आहोत. आता काय करायचं तुम्हाला प्रश्न पडला असेल ना? काय हरकत नाही, सोपंच आपला गेम, काय अडचण नाही. महालक्ष्मीच्या आटाचक्की त्यांच्या माध्यमातून आपण ओव्हन या ठिकाणी देत आहोत, दुसरं तृतीय क्रमांकाचं बक्षीस देत आहोत. हं, काय करायचं आहे? रडायचे अक्षर करायचे आहे. पहिलं बक्षीस मलाच पाहिजे, पहिलं बक्षीस मलाच पाहिजे, पहिलं बक्षीस मलाच पाहिजे, पहिलं बक्षीस मलाच पाहिजे. कोण छान अक्षर करते ना त्याला आपण स्पेशल बक्षीस देणार आहे. हे 3 मिळणार आहे, तुमच्यापैकी कोणाला तरी बक्षीस मिळणारच आहे, पण कोण छान अक्षर करेल ना रडण्याची त्याला आपण वेगळं स्पेशल बक्षीस देणार आहे. लक्षात येत आहे का? इथं तिथंपर्यंत जायचं, इथंपर्यंत यायचं. आटाचक्की मलाच पाहिजे, ओहन मलाच पाहिजे, महालक्ष्मीचे बक्षीस. जेवढं छान ऍक्शन कोण रडाल त्यांनी, ठीक आहे, बक्षीस स्पेशल आहे. चला, हा मिनिटावर काय नाही, रडण्याची ऍक्शन, तिथंपर्यंत जायचं आहे, रडायचं आहे, इथंपर्यंत यायचं आहे, रडत रडत कोण छान करेल त्यांना पहिलं बक्षीस मलाच पाहिजे, ओहन मलाच पाहिजे म्हणायचं रडत रडत. चला लवकर लवकर, वेळ खूप कमी आहे. चला,
पहिलं लक्ष मलाच पाहिजे, महालक्ष्मीचं मला पाहिजे. ओव्हन पण मलाच पाहिजे, मला पाहिजे ओव्हन, गॅस कट्टी मलाच पाहिजे.
तुम्हाला देतो, तुम्हाला देतो. वाजवा की टाळ्या, वाजवा की टाळ्या. लगेच आपण शेवटचा राऊंड घेणार फायनलचा, काय काळजी करू नका. स्पेशल बक्षिसासाठी आहे, रडण्यासाठी आहे. हा ठीक आहे, चला.
पहिलं बक्षीस मला, पहिलं बक्षीस मलाच पाहिजे, नाहीतर सांगते तुम्हाला. पहिलं बक्षीस मलाच पाहिजे, बघा नाहीतर पहिलं बक्षीस मलाच पाहिजे.
ओव्हन मलाच पाहिजे.
तुम्हाला जातो, तुम्हाला जातो. माईक जवळ धरायचा आहे, माईक जवळ धरायचं. ओके, आवाज पोचला पाहिजे.
आता चक्की मलाच पाहिजे, नाही तर नाव सांगणार आमच्या मामाला. ओव्हन पण मलाच पाहिजे, सगळं मलाच पाहिजे, कुणालाच नाही द्यायचं, मलाच पाहिजे.
सगळं मलाच पाहिजे. मामाला पण घराकडे घेऊन जाऊया, सगळंच मिळतंय. मामा हसत होतं खरं, मामाच्या मनात होतं भाचीला सगळं मिळालं पाहिजे. का बसा असं असतंय कुठं. झालं ते गेजर राहिलाय, लगेच आपण शेवटचा राऊंड घेणार आहे.
पहिलं बक्षीस मलाच पाहिजे. आटा चक्की मलाच पाहिजे. आटा चक्की मलाच पाहिजे. ओव्हन पण मलाच पाहिजे. पुण्यावरून आले मी. ओव्हन मलाच पाहिजे.
ओव्हन आहे, ओव्हन. हा हा ओव्हन आहे. अहो आटाचे केस सांगितलं तर हे काय द्यायला नंतर म्हणचेला. चला आता तुम्ही मुंबईला आला म्हणणार का? ह्यांनी पुण्यावर म्हटल्यात, सांगण्याला म्हणालो. चला जवळ धरायचं माईक. हा ऍक्शन रडलेले जबरदस्त झाले पाहिजे. एक नंबरचे खास झाल्या त्यातल्या त्यात जबर.
मलाच पाहिजे. आटा चक्की पण मलाच पाहिजे, नाहीतर मी भरवून घेणार. मला पाहिजे म्हणजे पाहिजे. मला पाहिजे.
तिकडे नवरा घाबरला, काय झालं? मिळणार मिळणार, काळजी करू नका, तुम्हालाच मिळणार, काळजी करू नका. हा काय आलं? काय तर बोलले त्यांनी, काय ऐकू येत नाही घ्या. एक नंबर ऍक्शन, दोन नंबर ऍक्शन, ह्यांच्या वेगळं पाहिजे, जबरदस्त पाहिजे, जबरदस्त म्हणजे जबरदस्त. हा
पहिलं बक्षीस मला पाहिजे. पहिलं बक्षीस मलाच पाहिजे. मायक्रोवेव्ह मलाच पाहिजे.
बरं, मलाच पाहिजे, पाहिजे तर मी सांगायला, पहिलं बक्षीस मलाच पाहिजे, पहिलं बक्षीस मलाच पाहिजे. माझ्या नवऱ्याला नाव सांगणार मी तुमचं, दिलं नाही तर मला.
वाजवा टाळ्या जरा. वा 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 वा, लय भारी. वा, सगळेजण आता इच्छा तुमच्या मनातल्या व्यक्त केलेला आहात, बरोबर? आता आमची पण भावना सगळ्यांना मिळावं, पण सगळ्यांना मिळू शकणार नाही. हे तुमच्या कलेवर डिपेंड आहे, बरोबर? तुमच्या कलेवर डिपेंड आहे. चला, काय करायचं आहे, तुमच्या डोक्यावरती ग्लास असेल, ग्लास काय करायचं, इथून चालायचं त्या बॅराकेटिंगपर्यंत, इथंपर्यंत यायचं आहे. असं इथंपर्यंत आल्यानंतर ह्याला हात करायचा आहे, हात लावायचा. तुम्ही सगळ्या ज्या ज्या समोर बसलेला, सासूबाई खाली आला लगेच, सुनबाई सासूबाईंना सोडला इथं लगेच. तुमचे हे कुठे दिसणार? इकडं जातोय, तुम्हीच आहे मग काय चांगलं रायटिंग चांगला आहे त्यांचा, जबरदस्त. ठीक आहे का? इथे हात लावायचा आहे, परत असं फिरला तरी चालेल, असं फिरून परत इथंपर्यंत यायचं आहे. ठीक आहे. ज्या कोण पुढे येतील इथं दुसऱ्यांदा तिथं जाल, त्याला हात लावाल, परत असं फिराल, फिरलं तर आता चालतंय, काय अडचण नाही. असंच मागं तुम्ही येऊ शकणार नाही, असं फिरायचं, इथंपर्यंत असं यायचं. ज्या कोणताही पुढं असतील त्या प्रथम असतील, द्वितीय, तृतीय, आपण असं करणार आहोत. ग्लास एकच असणार आहे, ग्लासला फक्त हात लावायचा नाहीये. लक्षात येते का? अडचण असेल तर विचारा मला. ग्लास पडला की तुम्ही आउटच की, तर अंतर ठेवून राहा, आता राहा अंतर, म्हणजे तुम्हाला अडचण होणार नाही काय. ओके, लक्षात येते? एकमेकाला ढकलायचं नाही, तिचं पडू दे, माझजवळ होऊ दे व्यवस्थित. ठीक आहे. आता असं ठेवायचं ग्लास, असं ठेवचेलं तुम्ही लय सोपं असते, असं करायचं. आणि अवघड आपण करावं आहे ना, आव्हान द्यायचं बक्षीस म्हटल्यानंतर असं अवघड पाहिजे की जरा मस्त बरोबर आहे रे, असं केलं सोपं होतं लगेच. हां, हात न लावता तिथंपर्यंत जायचं आहे, तिथं शिवायचं आहे आणि परत मागे यायचं आहे. लक्षात येत आहे? काय अडचण असेल तर विचारा मला, अडचण असेल तर विचारा. कळलं ना? थांबू का? बसे ना का? ठीक आहे, ठीक आहे. काय करूया आपण मग? असं रुमालानं बांधूया का?
पडू दे की मग, हीच खरी गंमत आहे ना. हा, समजा अशी ही पण शंका रास्त आहे, सगळ्यांचीच पडले तरी समजा इथं तुम्ही इथंपर्यंत आलाय, इथं सगळ्यांचेच पडले, एक दोन ताईंचं इथंपर्यंत आलं. अहो का तुम्ही किती जण आहात? 7 जण आहात. 7 जणीच्या पैकी इथंपर्यंत आल्यानंतर पडलं 5 जणांची, दोघांचं राहिलं. पण ज्यांचं कुणाचं पुढं असतील त्यांना आपण बक्षीस पकडणार. लक्षात येत आहे? तिथं पण नाही आलं तरी चालेल, पण मागे तुमचं पडलं असेल ना, ते त्या पुढं असतील सर्वांच्या. सुरुवात करूया आता. फक्त दादा म्युझिक लावू नका, बोललेलं त्यांना कळलं पाहिजे. चला अजून थोडंसं मागे. लक्षात येतंय? या लाईनला इथंच यायचं आहे तुम्हाला, बरोबर या लाईनला मी उभारलेला असणार आहे इथं. ठीक आहे, सुरुवात करूया. करायची का सुरुवात? टाळ्यांचा आवाज. हात लावायचा नाही, आता काढा घ्या हाताला. आणि समजा तुमचं कुणाचं पडेल ना, पटकन बाजूला व्हायचं आहे. तुमचं पडल्या पडल्या पटकन बाजूला व्हायचं आहे, म्हणजे इतरांना अडचण व्हायला नको. ठीक आहे, मध्येच थांबला की परत दुसऱ्याला अडचण होणार ते. हात लावेल त्या आउट असेल. हात काढा खाली, सगळ्यांच्या हात खाली या. 1 2 3 स्टार्ट. हात लावायचं नाही, जमतंय, बाजूला या. पडले तरी बाजूला या लवकर. ह्या कडेला थांबा, कडेला थांबा. व्हेरी नाईस, व्हेरी नाईस, क्या बात. हा तुम्ही हात लावला, वा बाजूला, बाजूला, ताई बाजूला, बाजूला, बाजूला. तुम्ही 6 नंबर आहे. व्हेरी नाईस. पाठक मॅडम आलेले आहेत. व्हेरी नाईस. जमतंय, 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 जमतंय. पाठक मॅडमांनी बाजी मारलेले आहे. क्या बात आहे, लय भारी. इथं पण त्या पोचलेले आहेत, काय अडचण नाही. Very nice. प्रथम क्रमांक ताईचा आलेला आहे. प्रथम, द्वितीय, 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 द्वितीय. इथं द्वितीय विभागून आलेला आहे, त्यामुळे द्वितीय, तृतीय असा माझा क्रमांक आहे. दोघींना त्या ठिकाणी देऊया. ठीक आहे, तर ताईसाठी जोरदार टाळ्यांचा आवाज द्या. पाठक मॅडमांसाठी जोरदार टाळ्यांचा आवाज द्या.
कविता चव्हाण.
कविता चव्हाण ताई. डिफरन्स होता तुमच्यामध्ये थोडासा डिफरन्स होता. तुमचा द्वितीय, तुमचा तृतीय. ठीक आहे, कविता चव्हाण ताई याच्यासाठी जोरदार टाळ्यांचा आवाज द्या. विशाखा रेणुसे याचा तृतीय क्रमांक, जरा जोरदार टाळ्यांचा आवाज द्या. लय भारी. आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय? लय भारी वाटतंय ना? आपलं नवहिंद प्रतिष्ठान कसं आहे? प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते कसे आहेत? आजच्या कार्यक्रमाचं बक्षीस कसं आहे? सगळे पाहुणे आलेले कसे आहेत? आपल्या प्रतिष्ठानचे अध्यक्ष शंभूराज काटकर कसे आहेत? तुम्ही कार्यक्रमासाठी आलेले सगळे कसे आहात? ऋषभ आकिवाटे कसा आहे?
वा वा वा, तुमचं बोलणं पण लय भारी आहे. वा. आता इथं ज्या ताई आहेत, चार ताई, त्या चारी ताईंना विनंती करतो की आपण या ठिकाणी वरती बक्षीस या ठिकाणी घ्यायचं आहे. म्युझिक जर लावलं तर चालेल, काय हरकत नाही किंवा थांबून. Navhind महिला मंडळाच्या सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, जरा फोटो घ्यायचा. अरे वा वा, आपल्या सगळ्या आल्या का महिला पदाधिकारी?